दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील बोकडविरा गावातील परंपरेनुसार गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी गावात ग्राम सुधारणा मंडळाच्या अध्यक्षपदाची निवड होत असते. पण यावर्षी आचारसंहिता असल्या कारणाने गावात निवडणूक होणार नाही असे पत्रक विद्यमान गाव अध्यक्ष त्रिशूल ठाकूर यांनी गावात घरोघरी दिले होते. सन 2019ला आचारसंहिता होती तेव्हा गावचे अध्यक्ष सूर्यकांत लहू पाटील हे होते. त्यांनी आचारसंहिता असल्या कारणाने गावात निवडणूक होणार नाही असे पत्र गावात दिले होते व तीच कमिटी पुढील वर्षाकरिता कायम केली होती. म्हणून आताचे अध्यक्ष त्रिशूल परशुराम ठाकूर यांनी त्याच प्रकारे एक पत्रक गावात दिले. बोकडविरा ग्राम सुधारणा मंडळाच्या निवडणुकीला गावातील 450 ते 500 ग्रामस्थ मंदिरात जमत असतात. मात्र सदर मंडळींनी त्यांच्या संबंधित 100 ते 150 ग्रामस्थ जमा करून स्वयंघोषित अध्यक्ष घोषित केले. त्यामुळे ही ग्राम सुधारणा मंडळ कमिटी बेकायदेशीर असल्याचे त्रिशूल ठाकूर यांनी म्हटले आहे. त्रिशूल परशुराम ठाकूर यांनी सूर्यकांत लहू पाटील यांना सलग सन 2022 व 2023 साली गुढीपाडव्याला निवडणूक घेऊन यापूर्वी 2 वेळा पराजित केले आहे. त्यांना निवडणूक घेऊन निवडून येता येत नसल्यामुळे सूर्यकांत पाटील यांनी हे कृत्य केले आहे असे मत बोकडविरा गाव अध्यक्ष त्रिशूल परशुराम ठाकूर, सेक्रेटरी राजेश दामाजी पाटील, खजिनदार राजेश सोमा ठाकूर यांनी व्यक्त केले आहे. त्याचबरोबर सदर घटनेचा त्रिशूल ठाकूर यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.